Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी परिसरातील एकशे चव्वेचाळीस जणांवर हद्दपारीची कारवाई. गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी इचलकरंजी, शिवाजीनगर आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकशे चव्वेचाळीस जणांवर पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंती आहे. त्यानिमित्ताने शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस रेकॉर्डवरील एकशे चव्वेचाळीस जणांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट दोन अन्वये सणाच्या कालावधीत हातकणंगले तालुक्यातून हद्दपार करण्यात आले आहे. त्यामध्ये इचलकरंजी गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील अठ्ठेचाळीस, शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील एक्केचाळीस आणि शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील पंचावन्न जणांचा समावेश आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.